Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. लूक शुभवर्तमान तेवीस अध्याय चौतीस वचन. येशू म्हणाला, तेव्हा येशू म्हणाला, हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हा त्यांना समजत नाही. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावर होता. तुमच्या पापासाठी, माझ्या पापासाठी, पूर्ण जगासाठी प्रभू येशू ख्रिस्त त्या क्रूस खांबावर आपला प्राण दिला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, हे बापा, ह्या लोकांना क्षमा कर, ही काय करते ह्यांना समजत नाही. Praise Lord. माझ्या भावांनो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त स्वयं जिवंत देवाचा पुत्र आहे. प्रभू येशू ख्रिस्त स्वयं राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू आहे. प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी मानवरूप धारण करून ह्या जगामध्ये जन्म घेतला, इस्रायल देशामध्ये बेथलेहम गावात. आणि प्रभू येशू ख्रिस्त सर्व मानवाच्या पापासाठी त्या क्रूस खांबावर आपला प्राण दिला. पुन्हा तीन दिवसानंतर देवाने जिवंत केला. प्रभू येशू ख्रिस्त जिवंत स्वर्गात गेला आणि जिवंत आहेत. आणि जो कोणी येशू ख्रिस्ताला तारणारा आणि प्रभू म्हणून वैयक्तिक विश्वास ठेवतो त्या व्यक्तीचा तारण होते, उद्धार होते, पापाचा क्षमा होते आणि त्याला स्वर्गातलं जीवन शंभर टक्के मिळतो. विश्वास करा, येशू जिवंत आहे. येशू तुमच्यावर, माझ्यावर, सगळ्यावर प्रेम करतो, प्रीती करतो. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त दयाळू आहे, कृपाळू आहे, प्रेमळ आहे, पवित्र आहे, जगाचा प्रकाश आहे, जगाचा उद्धारकर्ता आहे, जगाचा मुक्तिदाता आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त स्वयं म्हणाला, पहा मी जगाचा प्रकाश आहे आणि जो कोणी मला अनुसरतो तो अंधकारामध्ये चालणार नाही, त्याच्या संगती जीवनाचा प्रकाश राहणार. हालेलुया. म्हणजे जो कोणी प्रभू येशू ख्रिस्त विश्वास ठेवतो त्याच्या संगती जीवनाचा प्रकाश राहतो. हालेलुया. विश्वास करा, येशू ख्रिस्त प्रभू आहे, येशू ख्रिस्त स्वामी आहे, उद्धारकर्ता आहे, प्रभू आहे, जगाचा उद्धारकर्ता आहे, जगाचा प्रकाश आहे. विश्वास करा. जिवंत देवाचा एकच इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नाही, त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावा. विश्वास करा, येशू जिवंत आहे, विश्वास करा. Praise Lord. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळा करो. जय मसीह की. Praise the Lord.